नमस्कार, मी भरत घाणे. गेल्या दहा तारखेला देवगाव येथे जो प्रकार घडला त्या प्रकारानंतर तालुक्यातील वातावरण अतिशय ढवळून निघालेलं आहे. काही हितचिंतकांनी हे प्रकरण वेगळ्या मार्गाने नेऊन स्वतःची राजकीय पोळी भागवण्याचा एक प्रयत्न त्यांचा या ठिकाणी दिसून येतोय. खऱ्या अर्थानं आदिवासींची अस्मिता, बहुजनांची अस्मिता ही की ज्या क्रांतीवीरांनी बहुजन समाजासाठी जे काम केलं, इंग्रज सरकारच्या विरोधात जाऊन ज्यांनी बंड केले, एवढेच नव्हे तर या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला जो काही या समाजावर अन्याय होत होता, गुलामगिरीच्या जखडातून खऱ्या अर्थानं सोडवण्याचं काम या राघोजी भांगरे यांनी केलं. आणि मग या क्रांतीवीराच्या जो काही पुतळ्याची विटंबना झाली, त्या विटंबनेला अनुसरून सर्व समाज, बहुजन समाज या ठिकाणी पेटून उठला. खऱ्या अर्थानं कैलासवासी अशोकराव भांगरे असतील, कैलासवासी वंदनीय पिचड साहेब असतील, यांनी गोविंद गारे साहेबांच्या साथीनं तत्कालीन क्रांतीवीराचा जो इतिहास शोधून काढला आणि त्या इशात इतिहासामधून जे काही क्रांतीवीरांनी केलेले कामाची जी काही त्यांना लिखाणातून जे पुरावे मिळाले, त्या पुराव्याच्या आधारे त्यांनी या राघोजींचा पुतळा कसा असावा, त्यांचा पोशाख काय, त्यांचं कार्य काय, त्यांनी कशा पद्धतीनं या इंग्रजांना तोंड दिलं, साथीदार कोण कोण होते, असा सर्व इतिहास त्यांनी शोधून खऱ्या अर्थानं अशोकरावची परिस्थिती त्यावेळेला होती, परंतु त्यांनी असं नाही समजलं की मी एकट्यानेच या क्रांतीवीराचा पुतळा बसवावा. त्यांनी समाजामध्ये हाक दिली, सर्व समाजाला बरोबर घेतलं, समाजाने एक एक रुपया करून आपल्या या अस्मितेचा त्या ठिकाणी पुतळा बसवण्याचं काम त्यांनी केलं. कैलासवासी वंदनीय पिचड साहेबांनी रा क्रांतीवीरांच्या देवगाव या ठिकाणी त्यांचासुद्धा पुतळा बसवला.
आणि मग हे असं असताना अतिशय समाज गुन्ह्या गोविंदानं या तालुक्यामध्ये राहत होता. इथून मागं कधीच मराठी, ओबीसी किंवा आदिवासी अशी कधीच वाद या ठिकाणी इतक्या याला विकोपाला गेला नाही. परंतु आत्ताच हा वाद विकोपाला का गेला, तर ज्या या लोकप्रतिनिधींनी, माझा स्पष्ट आरोप आहे, आमचे नेते वैभवराव पिचड असतील, अमित भाऊ असतील, यांनी ज्या समाजावर, ज्या अस्मितेवर जो काही या ठिकाणी राघोजी भांगऱ्याचा पुतळा काढून अडगळीत ठेवलं, या प्रकरणावर त्यांनी एकत्र येऊन जर न्याय मागत असतील तर त्याच्यात वावगं काय आहे? मग आमचा तर आरोप आहे, लोकप्रतिनिधींनी असं बाजूची भूमिका का घेतली? क्रांतीवीरात त्यांना अभिमान नाही का? मग त्यांनी सुद्धा यायला पाहिजेत होतं. आणि ज्यांनी कुणी हे प्रकरण घडवलं, ज्यांनी कुणी हा पुतळा काढला, त्याची चौकशी झाली पाहिजे. आमचं काय चुकीचं आहे? आम्ही न्याय मागतोय, आम्ही थोडं चूक करतोय. मग ज्यांनी कोणी हा पुतळा काढला असेल त्याच्यावर त्याची चौकशी होऊन त्याच्यावर त्याला शिक्षा झाली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. परंतु कुठं कुठं तरी समाजामध्ये जो वाद आहे, खरा जो मुद्दा आहे तो बाजूला न्यायचा आणि समाजामध्ये भांडणं लावायची. आता ओबीसी आणि मराठा आपले आदिवासी असा वाद या ठिकाणी लावला. त्याच्यानंतर जे काही प्रकरण घडतंय काल देवगावला ग्रामपंचायतीमध्ये गावामध्येच वाद पेटवून दिला. आता उद्याला हे म्हणतील ज्यांची जमीन आहे हा जमीन मालक यांच्यात भावाभावात वाद लावतील, त्यांना वेगवेगळे आमिषे देतील. अहो तिथं तर काल बोकडे कापतं, कोणी दारू आणतं, कोणी मटणं आणून वेगवेगळ्या पद्धतीनंच समाजामध्ये बिघडवण्याचं काम चालू आहे. हे थांबलं पाहिजे. आमचं मूळ मुद्दा जो आहे, आमच्या अस्मितेला जो काही या ठिकाणी बाधा पोचलेली आहे, आमच्या भावना ज्या दुखवलेल्या आहेत, या भावनेचं कोणीतरी कदर केली पाहिजे ना. एक पाच सात दिवसापूर्वी ओबीसी समाजाचे नेते दशरथ सावंत असतील, विजय देशमुख साहेब असतील किंवा शिवाजीराजे धुमाळ असतील, रावसाहेब वाकचौरे असतील, अशा जाणकार आणि या ठिकाणी येऊन आम्हालाही सर्वांना बोलून घेतलं, आमच्याबरोबर चर्चा केली. त्यांनी सांगितलं की चला या मुलांचं काही याच्यामध्ये रोल नाही आहे, चला ते काम करतात, त्यांना कुठंतरी बेल झाली पाहिजे. मग हा मुद्दा आम्हालाही त्यांनी पटवून सांगितल्यानंतर आम्ही त्यांना होकार दिला, हरकत नाही. जर आम्हाला जर ज्याच्यावर खरा गुन्हेगार जो आहे त्याच्यावर कार्यवाही होणं तर भाग आहे. मग ह्यांचं जर त्याच्यामध्ये काही रोल नसेल तर आमचं ह्यांना बाहेर काढण्यासाठी किंवा यांना जामीन होण्यासाठी आमचं काही म्हणणं नाही, कारण त्याच्याशी आमचं भांडणच नाही. आमचं भांडण जे आहे किंवा आमचं म्हणणं जे आहे ते पुतळा कुणी काढला आणि कुणाच्या आदेशावरून काढला हा मूळ मुद्दा आहे. मग हा बाजूला ठेवायचा. लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये येऊन भाग घेतला पाहिजे. या तालुक्यामध्ये एवढं मोठं राजकारण पेटलंय, समाजा समाजासमोर दुसरे समाज टाकले, उभे टाकले, हे काय करताय तुम्ही? तुम्हाला हे समजत नाही, तुम्हाला हे दिसत नाही? तुम्ही लोकप्रतिनिधी आहात ना. आणि मग जर तुम्ही एवढं मोठं क्रांतीवीराचा पुतळा किंवा तिथं सुशोभीकरण करताय, हे गोष्टी बाजूला ठेवू. अशोकरावांनी टेकडीवर पुतळा बसवला, पिचड साहेबांनी खाली देवगाव फाट्यावर बसवला. अहो तुम्हाला तालुका मोकळा होता ना, तिथं बसवा, सोन्याचा करून बसवा, आम्हाला अभिमान आहे क्रांतीवीराचा. तुमच्याजवळ जर एवढी मालमत्ता किंवा एवढं मोठं पुतळा क्रांतीवीराचा तुम्ही बसवताय, त्याचा अभिमान आहे, तुम्ही तिकडे बसवा ना बाकीच्याला. परंतु दुसऱ्यांनी केलेल्या कामावर त्याचं काम पुसायचं, आपला लेबल लावायचा, म्हणजे त्याचं नाव खोडायचं ना आपलं लावायचं, हे तर तुमचा धंदा. असं का करताय? हे करू नका. समाजाचे प्रतिनिधी आहात तुम्ही. तुम्ही हे भांडण मिटवायला समोर येऊन बसायला पाहिजे, सर्व समाजाला एकत्र आणलं पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. तुम्ही का करू शकत नाहीये? म्हणजे कुठंतरी स्वतःची राजकीय पोळी भागवण्यासाठी दोन्ही समाज एकमेकांसमोर उभे करायचे आणि आपली पोळी भाजवायची, हा धंदा हे चालणार नाही. तुम्ही ही जबाबदारी घ्या या समोर समाजामध्ये, आणि या दोन्ही समाजामध्ये जे भांडणं लागलेत हे मिटवा. तुम्हाला साईडला पळून तुम्ही पळणार कुठं? येणार समोर गुन्हेगार कोण आहे तो समाज. आम्ही सुद्धा मराठी समाजाला विनंती करून बोलतोय, आम्ही तुमचं आणि आदिवासी समाजाचं कुठलंच भांडण नाही. आजपर्यंत गुन्ह्या गोविंदाने राहत आलेलो आहे. इतरही समाज असतील, कधीच आपल्यामध्ये जातीय तेढ निर्माण झालेला नाही. साहेबांच्या बरोबर काम केलेला मी माणूस आहे. सीताराम गायकर असतील, पिन मीनानाथ पांडे असतील, दशरथ सावंत असतील, अनेक हे जे मतंबर पुढारी आहेत त्यांच्याबरोबर साहेबांच्या बरोबर मी काम केलेलं आहे. आणि असं असताना देखील तुम्ही समाजात तेढ निर्माण करतायत, हे थांबवा. आणि जरा समाजाच्या या झालेल्या तेढ आणि जे काही समाजा समाजामध्ये वाद निर्माण झाला आहे हा वाद मिटवण्यासाठी तुम्ही पुढे या. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, पळू नका. तुम्ही पळाले तरी समाज तुम्हाला सोडणार नाही.
राघोजींचं बंड आम्हाला माहीत आहे. राघोजीनं ज्या पद्धतीनं बंड केलं त्या पद्धतीनं इथून समाज बंड केल्याशिवाय राहणार नाही. आणि जो काही मूळ आरोपी आहे, जो गुन्हेगार आहे, त्या गुन्हेगाराला शोधल्याशिवाय तर राहणारच नाही. आणि याही पुढे सांगतो, याची सविस्तर चौकशी झाली पाहिजे. सी बी आयकडे प्रकरण द्या, आमची मागणी आहे. या सर्व प्रकाराची तपासणी सी बी आयकडे द्यावी आणि याचा मूळ गुन्हेगार, मूळ आरोपी शोधला पाहिजे, अशी सर्व समाजाला मी विनंती करतो. आणि जो पोपट चौधरी आहे त्यांनी काही गुन्हा केलेला नाही आहे. त्या बिचाऱ्यांनी क्रांतीवीराला झालेल्या अवमानाचा आणि त्या अवमानाचा न्याय मिळावा म्हणून त्यांनी केस दाखल केली. पोपट चौधरीच्या बरोबर सर्व समाज राहील. जोपर्यंत गुन्हेगार सापडत नाही तोपर्यंत आम्ही पोपट चौधरीच्या समोर बरोबर राहू, असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.